आगामी विधानसभा निवडणुकीत Congress च्या पाच आमदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून अशी माहिती मिळाली आहे. विधान परिषदेमध्ये विरोधात वोटिंग करणाऱ्या आमदारांचा पत्ता कट होणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. Congress हायकमांडने पाच आमदारांना तिकीट देऊ नका असे आदेश दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्याचबरोबर पाच आमदार पाच मतदारसंघांमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचे नाना पटोले यांना Congress हायकमांडने आदेश दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. तर आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. गोविंद, अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. Congress च्या पाच आमदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. काय अधिक माहिती?
बघितलं तर Vidhan Parishad च्या निवडणुकीमध्ये Congress च्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांनी केला होता आणि त्यानिमित्तानं त्यामुळं Congress चा एका उमेदवाराला त्याचा फटकाही बसला होता आणि महाविकास आघाडीलाही याचा फटका बसल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामध्ये खास करून जे विलासराव देशमुखांच्या नंतर जे सगळे बाकीचे जे अशोक चव्हाणांचे जे जवळचे जे नेते आहेत, त्यात जितेश अंतापूरकर असतील किंवा हे बाकीचे जे आमदार आहेत, या सगळ्यांवर कुठेतरी या ठिकाणी संशयाची सुई जात होती आणि त्यानंतर Congress च्या एक वेगळी कमिटी नेमण्यात आली आणि त्या कमिटीने जो अहवाल सादर केलेला आहे त्या अहवालामध्ये या पाच आमदारांची नावं असल्याचं बोललं जात आहे आणि याच आमदारांना आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीट न देण्याचा निर्णय जो आहे तो Congress हायकमांडने घेतल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच, धन्यवाद गोविंद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय Vidhan Parishad एत विरोधात वोटिंग करणाऱ्या आमदारांचा पत्ता कट होणार असल्याचं सूत्रांकडून कळतं.
Zee चोवीस तास.